नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. Tech maharashtrianच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी ईश्वर पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज परत तुमच्यासाठी एक जबरदस्त इंटरेस्टिंग आणि सर्वात महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलो मित्रांनो. हो मित्रांनो, आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत येणारे सर्व प्रायव्हेट किंवा शासकीय रुग्णालय कोणते आहेत? हो मित्रांनो, यावर आपल्या चॅनलवर बऱ्याचशा कमेंट आल्या आहेत मित्रांनो की आयुष्यमान योजनेअंतर्गत येणारे सर्व प्रायव्हेट किंवा शासकीय रुग्णालय कोणकोणते आहेत, तर याविषयी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. आजचा आपला टॉपिक खास म्हणजे हेच आहे मित्रांनो की आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत जे प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटल म्हणजे जे खाजगी किंवा ग्रामीण रुग्णालय असतात ते कोणकोणते आहेत, तर ते तुम्ही घर बसल्या अगदी सहजपणे शोधू शकता मित्रांनो. तर याविषयी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देतोय, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका, तुमच्या कामाची माहिती देतोय. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट जाऊया आपल्या आयुष्यमान भारतकडे. तर यासाठी मित्रांनो, तुमच्याकडे पी सी असेल तर पी सीमध्ये किंवा मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर M J P J search करा. M J P J search केल्यानंतर एंटर करा. एंटर केल्या केल्या तुम्ही लाईव्ह बघू शकता M J P J log in हा पर्याय तुमच्यासमोर दाखवला जाणार आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकताय महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेची ऑफिशियल वेबसाईट आपल्यासमोर ओपन झालेली मित्रांनो. तर यामध्ये इथं प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना यांना एकत्रित करून इथं ही योजना राबवली जाते मित्रांनो. तर इथं वरच्या बाजूला बघ अबाउटमध्ये बघितल्यानंतर तुम्हाला इथं भरपूर पर्याय देण्यात आलेले मित्रांनो. त्यानंतर बाजूला हॉस्पिटल, त्यानंतर नेटवर्क हॉस्पिटल असे बरेचसे पर्याय देण्यात आले मित्रांनो. तर यामध्ये इथं ऑपरेशनल गाईडलाईन या पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही खाली बघू शकता list of I D proofs, म्हणजेच तुम्हाला या योजनेसाठी म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर किंवा आयुष्यमान भारत योजनेचा जरी लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला त्यासाठी I D proof किंवा तुमचे कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत त्यांची लिस्ट इथं दिलेली आहे. तर यामध्ये इथं सर्वात शेवटी तुम्हाला पी एम जे असा पर्याय दिसेल. तर त्यात सर्वात शेवटी तुम्हाला लिस्ट ऑफ एम्प्लिमेंट हॉस्पिटल असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये इथं बघू शकताय प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच पी एम जेचं ऑफिशियल पेज आपल्यासमोर ओपन झालेलं आहे किंवा नॅशनल हेल्थ अथॉरिटी यांना संलग्न करून ही योजना राबवली जाते मित्रांनो. तर इथं तुम्ही वरती हेडिंग चालू बघू शकताय, welcome to Ayushman Bharat, search for empanelled hospital here. म्हणजे इथं तुम्ही आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत येणारे सर्व प्रायव्हेट असो किंवा शासकीय म्हणजेच खाजगी रुग्णालय असो किंवा ग्रामीण रुग्णालय असो किंवा शासकीय रुग्णालय असो त्यांची लिस्ट तुम्ही सहजपणे शोधू शकताय. यामध्ये इथं वरती तुम्ही बघू शकता चेक चेक एलिजिबिलिटी पर्याय देण्यात आलेला आहे, त्यानंतर फाइंड हॉस्पिटल पर्याय आहे आणि सर्वात शेवटी तुम्हाला व्ह्यू मॅप असा पर्याय देण्यात आलेला आहे. म्हणजे जर तुम्हाला ज्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घ्यायची आहे ते तुम्ही मॅपद्वारे सुद्धा बघू शकता मित्रांनो. तर याखाली इथं तुम्ही बघू शकता खाली तुम्हाला स्टेट विचारलेला आहे, त्यामध्ये आपलं राज्य महाराष्ट्रच राहणार आहे, तर महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्या.
महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला डिस्ट्रिक्ट विचारेल, तर डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. जिल्हा निवडून झाल्यानंतर हॉस्पिटल टाईपमध्ये इथं तुम्हाला तीन पर्याय देण्यात आलेले आहे मित्रांनो. तर आता इथं लक्ष द्या मित्रांनो, इथं सर्वात वरती तुम्हाला पब्लिक हॉस्पिटल देण्यात आलेलं आहे, म्हणजेच शासकीय रुग्णालय, गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये येणारे सर्व शासकीय रुग्णालय. तर ते कोणकोणते आहेत ते तुम्हाला शोधायचं असेल त्यावर क्लिक करा. त्यानंतर खाली प्रायव्हेट फॉर not profit म्हणजे जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत परंतु ते आयुष्यमान भारत योजनेतून प्रॉफिट घेत नाहीत, म्हणजेच नफा घेत नाहीत, तर असे जे हॉस्पिटल आहेत किंवा रुग्णालय आहेत मित्रांनो ते तुम्ही इथून शोधू शकताय. त्यानंतर सर्वात शेवटी प्रायव्हेट फॉर प्रॉफिट म्हणजे जे खाजगी रुग्णालय मित्रांनो, जे त्यांच्या बेसिसवर खाजगी बेसिसवर जे रुग्णालय चालवत आहेत प्रॉफिटसाठी, ते तुम्ही इथं निवडू शकताय. ते तुम्हाला त्यात त्यात जर तुम्हाला ट्रीटमेंट करायची असेल तर ते सुद्धा निवडू शकताय. तर यामध्ये इथं सुरुवातीला मी पब्लिक हॉस्पिटल निवडणार आहे मित्रांनो. पब्लिक हॉस्पिटल निवडल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला स्पेशालिटी विचारेल, तर स्पेशालिटीमध्ये तुम्हाला लक्ष द्या, स्पेशालिटीमध्ये तुम्हाला आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत तुम्ही बाराशे प्लस किती मित्रांनो, बाराशे प्लस आजारांवर अगदी सहजपणे मोफत उपचार घेऊ शकता मित्रांनो. तर यामध्ये तुम्हाला समजा जर एक्सरे ट्रीटमेंट घ्यायची असेल, म्हणजे तुम्हाला एक्सरे काढायचा आहे किंवा यापेक्षाही महत्त्वाचे सांगणार आहे मित्रांनो, तर आधी आपण एक्सरे बघूयात. तर समजा मी इथं एक्सरे क्लिक केलं, त्यानंतर खाली इथं हॉस्पिटल नेम विचारेल, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकताय. त्यानंतर डायरेक्ट जळगाव जिल्ह्याअंतर्गत येणारे सर्व शासकीय रुग्णालयांची यादी इथं दाखवली जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता सिव्हिल हॉस्पिटल जळगाव दिलेलं आहे, त्यानंतर S D H hundred Chopra district Jalgaon hospital दिलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत जे शासकीय हॉस्पिटल आहेत त्यांची लिस्ट तुम्ही इथून बघू शकताय. तर यानंतर इथं वरती समजा मला जळगावऐवजी मित्रांनो इथं आपण अहमदनगर घेऊयात. अहमदनगर डिस्ट्रिक्टमध्ये समजा मला पब्लिकऐवजी आता मला direct private for profit hospital बघायचं आहे, म्हणजे ज्यात एखादं प्रायव्हेट हॉस्पिटल आहे आणि जे आयुष्यमान भारत योजने राबवते, तर अशा हॉस्पिटलमध्ये मला जर ट्रीटमेंट करायची आहे तर इथं मी प्रायव्हेट फॉर प्रॉफिट हा पर्याय निवडतो. त्यानंतर उजव्या बाजूला समजा आता मला एक्सरेऐवजी आपण दुसरा एखादा आजार घेऊया मित्रांनो, तर इथं तुम्ही बघू शकताय समजा एम आर रेडिएशन ऑन्कोलॉजी, मला या रोगावर म्हणजे या आजारावर जर मला ट्रीटमेंट घ्यायची असेल, एम आर रेडिएशन ऑन्कोलॉजी मला जर ही ट्रीटमेंट करायची असेल, यावर क्लिक करतो. त्यानंतर खाली इथं हॉस्पिटल नेमवर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता इथं अहमदनगर जिल्ह्यातील सर्व प्रायव्हेट हॉस्पिटलची यादी तुमच्यासमोर दाखवली जाणार आहे. तर यात सर्वात शेवटी तुम्ही बघू शकता प्रवरा रुरल हॉस्पिटल इथं ॲड्रेस दिलेला आहे मित्रांनो. जर तुम्ही अहमदनगर जिल्ह्यातून आपला व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला प्रवरा हॉस्पिटल काय आहे हे न अगदी नक्कीच माहीत असेल मित्रांनो. यानंतर समजा अहमदनगरऐवजी मला कोणताही जिल्हा सांगा मित्रांनो, महाराष्ट्रात कोणत्याही जिल्ह्यात कोणत्याही आजारावर मी सांग आधी सांगितल्याप्रमाणे इथं सर्व लिस्ट दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही इथून तो आजार निवडून त्यावर ट्रीटमेंट अगदी सहजपणे घेऊ शकताय. त्यानंतर इथं प्रायव्हेट फॉर not profit या पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकताय आता इथं नो पर्याय आलेला आहे, म्हणजेच मित्रांनो M R radiation oncology private जे नॉट प्रॉफिटवाले म्हणजे जे नफा न घेता जे उपचार प्रायव्हेट हॉस्पिटल करतायत त्यामध्ये ही सुविधा उपलब्ध नाही आहे मित्रांनो. तर मित्रांनो लक्ष द्या, इथं जर नो आलं तर इथं त्या सुविधा उपलब्ध नाही आहेत मित्रांनो. आणि आता इथं समजा मी जरी इथं प्रायव्हेट not profit केलंय, तुम्ही बघू शकताय प्रायव्हेट not profit केलं मित्रांनो, प्रायव्हेट फॉर प्रॉफिट आधी केलेलं होतं मित्रांनो. तर तर आता इथं I F U S G X-ray, त्यानंतर C T, M R I, bone densitometry, तर यापैकी तुम्हाला कोणत्याही आजारावर जर ट्रीटमेंट घ्यायची असेल तर यामध्ये इथं खाली हॉस्पिटल नेमवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला सर्व हॉस्पिटलची यादी दाखवली जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता परत प्रवरा रुरल हॉस्पिटल परत आलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर निर्मय हॉस्पिटल आहे, कुठे हॉस्पिटल आहे, लॅप्रोस्कॉपी सेंटर आहे, त्यानंतर इंदिरा हॉस्पिटल आहे. म्हणजे तुम्हाला ज्या हॉस्पिटलमध्ये ayushman bharat योजनेतून उपचार करायचा असेल ते तुम्ही अगदी सहजपणे शोधू शकता मित्रांनो. आणि हेच नाही मित्रांनो, महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यात कोणत्याही तालुका असू द्या, त्यात ज्या रुग्णालयात म्हणजे ज्या हॉस्पिटलमध्ये ayushman bharat yojana राबवली जात असेल ते तुम्ही अगदी सहजपणे इथून शोधू शकता मित्रांनो. मी आधी सांगितल्याप्रमाणे इथं तुम्हाला ज्या आजारावर म्हणजे ज्या आजारावर तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायची असेल किंवा उपचार करायचा असेल तो तुम्ही इथून निवडू शकता आणि त्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर डायरेक्ट लिस्ट दाखवली जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो घर बसल्या अगदी काही मिनिटात म्हणजे दोन मिनिटात सुद्धा तुम्ही आयुष्यमान भारतच्या अंतर्गत येणारे सर्व शासकीय रुग्णालय आणि खाजगी रुग्णालय हे कोणकोणते आहे ते अगदी सहजपणे काढू शकता मित्रांनो. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.